तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये असे पण मंदिर आहेत की तेथे फक्त स्त्रियांना जाण्याची अनुमती आहे, पुरुषांना जाण्यास मनाई आहे. हे मंदिर भारताच्या वेगवेगळ्या जागेवरती आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मंदिराची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आता व्हिडिओला करूया सुरुवात. नंबर 1, देवी कन्याकुमारी, कुमारी अम्मन मंदिर, कन्याकुमारी. कन्याकुमारीमध्ये असलेले कुमारी अम्मन मंदिर, त्या गर्भगृहामध्ये भगवती दुर्गा आहे. या जागेवरती फक्त संन्यासी म्हणजेच ब्रह्मचारी पुरुष यांना मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत जाण्याची अनुमती आहे. याशिवाय विवाहित पुरुषांना या परिसरामध्ये प्रवेश करण्याची मनाई आहे. या ठिकाणची अशी मान्यता आहे की या ठिकाणी माता पार्वतीने भगवान यांना पतीच्या रूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तपस्या केली होती. त्याच जागेवरती हे मंदिर उभे आहे. कन्याकुमारी या मंदिरामध्ये कन्या म्हणजेच किशोरवयीन मा भगवती दुर्गा याची पूजा फक्त स्त्रिया करतात. नंबर 2, कामाख्या मंदिर, असम. भारतीय मंदिरांमध्ये हे मंदिर सर्वात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पुरुषांना वर्षामध्ये काही निश्चित वेळासाठी मंदिर परिसरामध्ये प्रवेश करण्याची अनुमती दिली जात नाही. असममधल्या पश्चिम गुवाहाटीमध्ये मुलांच्या पहाडी वस्तीत असलेले हे एक शक्तिपीठ मंदिर आहे, जे भव्य अंबुबाची मेलेचं आयोजन करते. त्या ठिकाणी दूरदूर वरून भक्त येतात. यावेळेस मंदिराचा मुख्य दरवाजा 4 दिवसांकरता बंद असतो. अशी मान्यता आहे की या दिवसांमध्ये देवीचा मासिक धर्माचा वेळ असतो. या वेळेला पुरुषांना मंदिरामध्ये प्रवेश करण्याची अनुमती नसते आणि या दिवसांमध्ये फक्त महिला पुजारी किंवा संन्यासी यांनाच मंदिरामध्ये पूजापाठ आणि बाकी कामाकरता अनुमती असते. नंबर 3, भगवान ब्रह्मा मंदिर, राजस्थान. हे मंदिर ब्रह्मदेवाचे अत्यंत दुर्लभ मंदिरामधून एक आहे. इथे असलेल्या प्रसिद्ध ब्रह्मा मंदिरमध्ये विवाहित पुरुषांना देवाची पूजा करण्यासाठी गर्भगृहामध्ये प्रवेश करण्याची अनुमती नाही. एका देवाच्या रूपामध्ये येथे पुरुष देवता असून सुद्धा अगदी या जागेवर एक नियम आहे की पुरुष गर्भगृहामध्ये जाऊ शकत नाहीत. धार्मिक मान्यतानुसार भगवान ब्रह्मांना आपली पत्नी देवी सरस्वतीच्या सोबत यज्ञ करायचा होता, पण देवी सरस्वती यांना यायला उशीर झाला. या कारणाने त्यांनी देवी गायत्रीसोबत विवाह केला आणि यज्ञ पूर्ण केला. यामुळे देवी सरस्वती यांना क्रोध आला आणि त्यांनी शाप दिला की कोणताही विवाहित व्यक्ती गर्भगृहामध्ये प्रवेश करण्याची त्याला अनुमती दिली जाणार नाही आणि तो गेलास तर त्याच्या वैवाहिक जीवनात परेशानी येतील आणि जीवन दुःखाने भरून जाईल. नंबर 4, अट्टुकल भगवती मंदिर, केरळ. केरळमधलं भगवती मंदिरमध्ये एका सणाचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये महिलांना वर्चस्व असतं आणि सर्व जिम्मेदारी महिलांच्या हातामध्ये असते. पोंगलच्या वेळेत या वेळेचा मुख्य उत्सव येथे मंदिरामध्ये हजारो महिला भक्त यांची मंडळीमध्ये बदलून जातात. तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता, जिकडे बघाल तिकडे फक्त महिला भक्तांची भेट आपल्याला दिसते. तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल की महिलांची इतनी भारी संख्या असते ती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जागा बनवली आहे आणि त्याचं नाव नोंदलेलं आहे. 10 दिवसांपर्यंत साजरा केलेला हा उत्सव फेब्रुवारी आणि मार्च त्याच्यामध्ये येतो. नंबर 5, चक्कुलाथू काऊ मंदिर, केरळ. केरळमध्ये असलेलं हे आणखी एक मंदिर आहे जी देवी भगवती यांना समर्पित आहे. या मंदिरामध्ये पुरुषांना एक वर्षामध्ये एखाद्या विशिष्ट वेळात प्रवेश करण्याची अनुमती नाही. या ठिकाणी नारी पूजा प्रत्येक वर्षामध्ये डिसेंबरच्या पहिले शुक्रवारी आयोजित केले जाते. त्या ठिकाणी पुरुष पुजारी सर्व महिलांची म्हणजेच भक्त महिलांची पाय धुतात, ज्या महिला 10 दिवसांपासून उपवास करत असतात. या दिवसाला धनु म्हटले जाते. या दिवसांमध्ये केवळ स्त्रिया मंदिरामध्ये प्रवेश करू शकतात आणि या दिवसांमध्ये मोठ्या संख्येमध्ये महिला पूजा करण्याकरता एकत्रित होतात. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भारतातील 5 मंदिरं आहे की जेथे पुरुषांना गर्भगृहामध्ये जाण्याची अनुमती नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.